प्रत्येकाचे मोबाईल ऑन झाले पाहिजे. गेले तास दोन तास ज्यांची आतुरतेने वाट पाहत होतो ते आपल्या सगळ्यांचं लाडकं हृदय, आपल्या सगळ्यांचं काळीज, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब या छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होत आहेत. स्टेजवरची गर्दी कमी करा अशी विनंती राहील आणि शिवनेरी गोविंदा पथकाला आता हंडीच्या मध्यभागी येण्याची विनंती असेल. खरं तर एवढी रात्र होऊन उशीर होऊन देखील, सिस्टीम बंद होऊन देखील आपण सर्वजण जागेवर थांबलेला आहात. ते महाराज साहेबांच्या प्रेमापोटी, महाराज साहेबांच्या दर्शनापोटी आणि हाच तो क्षण ज्या क्षणामध्ये महाराज साहेब आपल्या सर्वांनाच अभिवादन करतील. या ठिकाणी आता द्विगुणित होणार आहे. सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आदरणीय महाराज साहेब छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेले आहेत आणि एकच जोश, जल्लोष, आनंद आणि उत्साह आपल्या सर्वांचा. जरा स्टेजवरची गर्दी कमी करा. सगळ्यांचे मोबाईलचे टॉर्च ओपन करा आणि महाराज साहेबांना आपण सर्वजण अभिवादन करायची विनंती राहील.
बोलू बोलू का नको बोलू? बोलू, मनापासून बोलतो मी. जन्माला आल्यापासून अनेक लोकांच्या मनात अनेक स्वप्न असतात. आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय. पण माझ्या मनात एकच स्वप्न होतं, जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं की कुठल्याही परिस्थितीत जातीपातीचं राजकारण नको, सर्व धर्म समभाव ही संकल्पना घेऊन आजपर्यंत चालत आलोय. आणि कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा तुम्ही आणि आपण काय वेगळे नाहीये. थोडस माझ्या हातनं पुण्य काम घडलं असावं म्हणून एवढ्या मोठ्या घरात वाजवा, कोण थांबवते मी बघतो.
एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी.
जरा समोरची गर्दी कमी करा आणि दोन्ही क्रेन ऑपरेटर आपण हंडी ऍडजस्ट करायचे. क्रेन ऑपरेटर चला चला, समोरच्या रॅम्पवर कोणी थांबू नका, महाराज साहेबांच्या समोर कोणी येऊ नका. चला जरा समोरच्या बाजूला सरा. समोर शिवनेरी गोविंदा पथक या ठिकाणी थर थर लावताय. क्रेन ऑपरेटर आपल्याला सूचना आहे, त्यांच्या उंचीप्रमाणे आपण ऍडजस्ट करा. टाळ्यांचा गजर करूयात, गोविंदांचा आपण उत्साह वाढवूयात. महाराज साहेबांच्या साक्षीनं ही छत्रपती दहीहंडी महोत्सवाची हंडी फुटलेली आहे. राजधानी सातारची मानाची हंडी या ठिकाणी तासगाव सांगली येथील शिवनेरी गोविंदा पथकानं यशस्वीरित्या फोडलेली आहे. चार लाख चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपयांचं रोख पारितोषिक. प्रतिकात्मक दहीहंडी महाराज साहेबांच्या शुभहस्ते सर्वप्रथम फोडली जाईल आणि तदनंतर प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित होईल. सन्मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी हे प्रतिकात्मक दहीहंडी फोडली जाते.